माय माऊली नमस्कार. त्रिवेणी ओवी जागर सण वार उत्सव उपक्रमात आज तुम्हाला आगळा वेगळा उपक्रमात केळीचे डोहाळे जेवण अभिवाचनातनं श्रवण करूया. 4 दिवस घरात नुसती गडबड चालू होती. कारण काय तर केळीचे डोहाळे जेवण करायचे ठरले होते. गडबड म्हणजे काय हो, तर हिरवी साडी आणायची, तिला बांगड्या, ब्लाऊज पीस, ओटीचे सामान, विड्याची पानं सर्व आणायचं. घुगऱ्यासाठी हरभरे, शेंगदाणे भिजत घालायचे होते. मनात खूप उत्सुकता होती, कारण मला पण हे सारे नवीन होते बरं का. दुसरा दिवस उजाडला, सगळी पूजेची तयारी केली आणि मग सगळ्याजणी म्हणजे कामाच्या 12 बायका आणि मी, आम्ही निघालो कुठं? केळीच्या बागेत. जवळजवळ 2500 झाडे लावलेली होती केळीची. त्यातला जो पहिला घड पडला होता तेच झाड आम्ही निवडले. तिथली जागा स्वच्छ केली, विड्याची पानं मांडली, त्यावर सुपारी हळकुंड मांडले, मग त्यावरच सगळा नैवेद्य घातला. म्हणजे काय हो, तर दही भात, वरण भात, मसाले भात, शेवयाची खीर, गव्हाची खीर, इथे त्याला हुग्गी म्हणतात. भाजी मुख्य पदार्थ म्हणजे आंबील, ती नाचणीची असते, गर्भवतीला थंडावा देण्यासाठी असते म्हणे. नैवेद्य झाल्यावर केळीची ओटी भरली. ओटीत साडी, ब्लाऊज पीस, 5 प्रकारची फळं, बांगड्या सगळं साहित्य ठेवले होते. मग ती साडी जशी आपल्या स्त्रिया नेसतो तशी झाडाला निऱ्या वगैरे करून नेसवली. त्यानंतर आरती केली, फोटो काढले, सतत चाललेच होते फोटो सेशन. मग सगळ्या बायकांनी गारवा आणला होता. गारवा म्हणजे काय हो, तर त्यात भाकऱ्या, मुगाची उसळ, दाण्याची चटणी, दही भात, झुणका, गोड म्हणून मोतीचुराचे लाडू सर्व काही आणले होते. त्याचा नैवेद्य दाखवला. त्यानंतर त्या सगळ्यांनी माझी ओटी भरली. अभिजितला टावेल टोपी दिली. जो घरी गेलेला राहिलेला नैवेद्य होता तो सगळा एकत्र केला आणि पूर्ण 2 एकरच्या झाडात रानात चारी बाजूनं शिंपडला. मग दुसऱ्या झाडांचा तयार झालेला घड काढला. हे सगळे का करतात हा प्रश्न तर मनात होताच. तर केळीचे झाड असे आहे की जे फक्त आपल्या मुलांसाठी जगते. जेव्हा झाड मोठे मोठे होते तेव्हा त्याला कोका पडतो, तेव्हा केळीच्या झाडाला पण त्रास होतो. त्यावेळी झाडातून विव्हळण्याचा आवाज येतो असे जुन्या बायका सांगतात. जसा घड मोठा होतो तसे त्याचे वजन सांभाळत स्वतःला झिजवत जायचे, पूर्ण पोषण केळींना द्यायचे. जेव्हा घड काढला जातो तेव्हा स्वतःला समर्पित करायचे. घड काढून झाला की झाड आपोआप वाळत जाते. ही पूजा त्यासाठी असते. झाडांची माफी मागून घड कापायचा असतो. अशा प्रकारे आज प्राचीन परंपरेबद्दल नवीन माहिती मिळाली होती. किती परंपरा आहे बघा, किती परंपरा.
किती सुंदर परंपरा. गर्भवती वनस्पतीचे केवढे कोडकौतुक केले जाते, किती लाड केले जातात. वंश साधल्यासाठी केवढा जन्मोत्सव. वंश साधल्यासाठी मादीला भोगाव्या यातनांचा, स्वतःच्या जवळजवळ येणाऱ्या मृत्यूची कल्पना असूनही तिनं केलेलं बाळाचं पोषण यासाठी कृतज्ञता व्यक्त करण्याची सुंदर पद्धत. वा वा. आसेतु हिमाचल संपूर्ण भारतात शेतकऱ्याकडून पाळणे जाणारी अशी आणखी एक सुंदर परंपरा आहे. पाऊस पडायला सुरुवात झाली की सुरुवातीला पावसाचं पाणी शेतात मुरत जातं. पाऊस पडत राहतो. मग एक वेळ अशी येते की शेत जमीन पाण्यानं संपृक्त होते. मग शेत जमिनीतून पाण्याचे उमाळे, झरे फुटू लागतात. या स्थितीला भूमी आली की शेतकरी भूमाता ऋतुमती झाली आहे असे समजून 3 दिवस शेतात नांगर चालवूनच काय, पण स्वतः पाऊलही टाकत नाही. अगदीच गरज पडली तर शेतकऱ्याची आई, पत्नी, बहीण नाहीतर मुलगी शेतावर जाते, पण शेतकरी पुरुष शेतावर जात नाही. तिचा हा संपूर्ण विश्रांतीचा काळ समजून तिला सन्मानानं वागवतो, तिला पूर्ण प्रायव्हसी देतो. शहरी माणसाला निसर्गाची असं इतकं एकरूप होता येईल का हो? होईल का सांगा बरं. जनक उत्सुक भूमीच्या स्त्रीत्वाचा केवढा सन्मान भारतीय शेतकरी करतात याचं हे उदाहरण खरोखर अभिमानाने सांगू इच्छितो की हे उदाहरण खरोखर अभिमानास्पद आहे, अभिमानास्पद आहे.